ताहराबाद रस्त्यालगत असलेल्या घोरपडवाडी घाटावरील जंगलामध्ये जिल्हा बँकेच्या सेवानिवृत्त बँक कर्मचाऱ्याचा आज तेरा डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास मृतदेह अढून एकच खबर उडाली आहे राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा येथील रहिवासी तथा जिल्हा बँकेचे से सेवानिवृत्त कर्मचारी भाऊसाहेब कचरू ब्राह्मणे हे गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होते याबाबत पोलीस ठाण्यात मिसिंग बाबत तक्रारही दाखल होती दरम्यान आज सकाळी घोरपरवाडी येथील जंगलात एक मृतदेह हो दिसून आला असता स्थानिक नागरिकांनी राहुरी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांना संपर्क करून घटनेची माहिती दिली त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ यांच्यासह कर्मचारी सही दाखल झाले घटनास्थळी पंचनामा केला असता दुचाकी केली असता सदरचा मृतदेह भाऊसाहेब ब्राह्मणे यांचे असल्याचं निष्पन्न झालं त्यानंतर नातेवाईकांना बोलावून ओळखही पटविण्यात आली सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरीतील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करत आहेत मयत ब्राह्मणे यांच्या मागे पत्नी मुलगा मुलगी सून असा परिवार आहे एसआरबी न्यूज साठी राजेंद्र उंडे राहुरी ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्स साठी एस आर बी न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा